हॅलो, आज ए सी बसने प्रवास करून मी पोचली स्टेशनला, तेही अवघ्या आठ रुपयात. असा बस, टॅक्सी आणि ट्रेनचा प्रवास करून मी पोचली वरळीला. इथे झालं स्वामींचं दर्शन आणि हा उत्सव आहे हनुमान जयंतीचा. इथे मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट केला जातो. अध्यायला लाडू हवा होता, त्याने बाप्पाच्या तोंडाला लावून तो लाडू फस्त केला. मग आम्ही आमचा प्रसाद दाखवला आणि हनुमंतांचं दर्शन घेतलं.
इथं उभारलं होतं.
तर अयोध्याचं राम मंदिर आणि राम, लक्ष्मण, सीता आणि बजरंगबली यांचे गेटअप आणि प्रतिकृती म्हणा उदयने तयार केली होती. आणि ह्यांची ही यात्रा, रथ यात्रा ही सुंदर झाली. ह्या महिला मंडळ जशा फोटोला उत्साहित होत्या ना, तसेच इथे असलेल्या भंडारामध्ये जेवणं वाढायलाही त्या उत्साहित होत्या. हा भंडारा आयोजित केला जातो मंडळातर्फे. इथे येणाऱ्या भाविकांना हा आणि इथे तो आम्ही मुंबई सोडून गेलेलो पण चाळीत लहानाचे मोठे झालेलो या कार्यक्रमासाठी आवर्जून येतो. इथे झाले मानकरांचे सत्कार आणि डान्सने झाली कार्यक्रमाची सांगता. मग रात्री दोन वाजता आम्हाला सोडायला होते ही आमची माणसं, आपली माणसं. Good night, bye bye, see you.